रणजितसिंह मोहिते पाटील धर्मसंकटात. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोहिते पाटील पुन्हा एकदा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील होणार आहेत. धैर्यशील मोहिते पाटील हे तुतारीच्या चिन्हावर माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवतील असे जयसिंग मोहिते पाटील यांनी केले आहे. मात्र कुटुंबियांच्या निर्णयामुळे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यापुढे धर्मसंकट उभारले आहे. संकट काळात पाठीशी उभे राहिलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत राहायचे की अस्तित्वाच्या लढाईत कुटुंबाला साथ द्यायची असा प्रश्न त्यांच्यापुढे असणार आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून संकट काळात झालेली मदत तसेच साखर कारखान्यांसाठी सुरू करण्यासाठी केंद्र सरकारकडून मिळालेली आर्थिक मदत हे सर्व रणजितसिंहांच्या डोळ्यासमोर असणार आहे. साखर कारखाने आर्थिकदृष्ट्या सावरत असतानाच आता राजकीय अस्तित्वाचे संकटही मोहिते पाटील कुटुंबासमोर उभारले आहे. त्यामुळे संकटाच्या काळात पाठीशी ठामपणे उभे राहिल्यानं फडणवीस यांना डावलायचे की राजकीय अस्तित्वासाठी कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे राहायचे याचा निर्णय रणजितसिंह मोहिते पाटील यांना करावा लागणार आहे. त्यामुळे कुठला निर्णय घ्यावा आणि कुणाच्या पाठीशी उभे राहावे या धर्मसंकटात ते सापडले आहेत. Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. Six sliding rides, umbrella rain dance, open rain dance, D J system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, three D theatre, six ninety-nine rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस वीस तेहतीस तेहतीस.